त्या सगळ्या विरोधकांना विनंती करतोय, विनंती, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करायचं. तुम्ही आम्ही जर लक्षात ठेवा, तुम्ही पाळलेली बोकडं असतील, काय डुकरं असतील, काय मांजरं असतील आणि काय बिवडे असतील सोडलेली, तुम्ही जर आजपासून आतापासून महाविकास आघाडी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे आहे, जर का त्यांना खालच्या भाषेत अपशब्द भाषेत जर टीका कराल तर काय पाचपुते का सातपुते काय त्यांना काय त्यांना हा सांगायचं कसं काय ते काय एवढा मिनिस्टर लागून गेला काय नाव त्याचं डोक्यात ठेवायला. त्याला सांगतोय, ताकीद देतोय, तू ह्या दोघा चौघाच्या जीवावर टांगणी करायला जाऊ नको. तुझी चांगल्या खाल्लं कधी लाकडं काढून नेलेली कळणार नाही, ती लक्षात ठेव. त्याच्यामुळं आता शिंदे साहेबांसोबत आणि प्रणितीताई सोबत शिवसेना उभी आहे, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेची लक्षात ठेव. अंगावर आला तर सिगावर घेतल्याशिवाय सोडणार नाही.